राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या आदेशाने पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यांचे आदेश प्राप्त झाल्याच्या नंतर शिवसेना आणि शिवसेनेशी अंगीकृत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांना त्यांचे नियुक्तीचे आदेश आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आदेश दिल्याच्या नंतर युवा सेनेचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या महिन्याभराच्या आत पाचोरा आणि भडगाव तालुक्यातून किमान 1 लाख सभासदांची नोंदणी शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या माध्यमातून करू, अशा पद्धतीचा निश्चय शिवसेनेच्या, युवासेनेच्या आणि महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. मी राज्याचे मुख्य नेते आणि युवा सेनेचे नेते आदरणीय श्रीकांत शिंदेसाहेब आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांना आश्वासित करतो की आम्ही केलेला निश्चय हा जून एंडपर्यंत 100% पूर्ण करून 1 लाख सभासदांची नोंदणी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघात करू, अशा पद्धतीची ग्वाही आपल्या माध्यमातून माननीय दोघंही नेत्यांना या ठिकाणी देतो.